वाहतूक कोंडीमुळे रुग्णवाहिकेतच महिलेची प्रसूती. पुणे बंगळूर महामार्गावर मलकापुरातील धक्कादायक प्रकार, नॉर्मल डिलिव्हरीमुळे टळले संकट. पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील मलकापूर शहराच्या हद्दीमध्ये बुधवारी सायंकाळी सात नंतर झालेल्या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांसह सर्वसामान्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. याच वाहतूक कोंडीमध्ये एक रुग्णवाहिका अडकल्याने अत्यवस्थ अवस्थेतील महिला कृष्णा रुग्णालयापर्यंत पोहोचू शकली नाही. धक्कादायक बाब म्हणजे रुग्णवाहिकेतच या महिलेची प्रसूती झाली. सुदैवाने ही प्रसूती नॉर्मल झाली असून माता आणि तिचे बाळ व्यवस्थित असल्याची माहिती रुग्णालयातील सूत्रांनी दिली आहे. पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील मागील दोन वर्षापासून सहा पदरीकरणाचे काम सुरू आहे. मात्र मागील सहा महिन्यांपासून काम अत्यंत संथ गतीने सुरू असून याचा फटका महामार्गावरील वाहन चालकांसह कराड तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे. कराड आणि मलकापूरच्या हद्दीमध्ये नव्याने बांधल्या जाणाऱ्या सुमारे साडेतीन किलोमीटर लांबीच्या उड्डाणपुलाचे काम मागील काही महिन्यांपासून अक्षरशः कासव गतीने सुरू आहे. त्यामुळे या परिसरामध्ये मागील दोन वर्षापासून दररोज वाहतूक कोंडी होऊन सर्वसामान्य वाहन चालकांसह सर्वसामान्यांना त्रास होण्याबरोबरच अनेकांना छोट्या मोठ्या अपघातांना सामोरे जावे लागत आहे. बुधवारी सायंकाळी सात नंतर अशाच प्रकारे वाहतूक कोंडी झाली होती. या वाहतूक कोंडीमध्ये एक रुग्णवाहिका अडकली होती. या रुग्णवाहिकेतून एका अत्यवस्थ अवस्थेतील महिला रुग्णास कृष्णा हॉस्पिटलकडे नेले जात होते. मात्र जवळपास दीड ते दोन तास वाहतूक कोंडी कायम होती. त्यामुळे रुग्णवाहिका मलकापूरमधील अक्षदा मंगल कार्यालय परिसरामध्ये बराच वेळ अडकून पडली होती. येथूनच हाकेच्या अंतरावरती कृष्णा रुग्णालय असून रुग्णवाहिका येथे पोहोचू शकत नव्हती. अखेर रुग्णवाहिकेतील अत्यवस्थ महिलेची प्रसूती रुग्णवाहिकेतच झाली. ही नॉर्मल प्रसूती झाल्याने माता आणि बाळ दोघेही बचावले आहेत. मात्र असे असले तरी सर्वत्र संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत.